मित्रांनो, तुम्ही सतत विचार करत असतात का? जर असे असेल तर ही सवय तुम्हाला खूप त्रासदायक ठरू शकते. overthinking हे सगळेच करतात. पंच्याण्णव टक्के लोक हे overthinking करत असतात. पण जर जास्त विचार करण्याचे प्रमाण वाढत गेले तर त्याचे रूपांतर depression, anxiety यांसारख्या मानसिक आजारांचे कारण ठरते. तर मग मित्रांनो, मी तुम्हाला आज overthinking कशा प्रकारे कमी करता येईल आणि overthinking कशामुळे होते हे सांगणार आहे. तर पुढे जाण्यापूर्वी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. तर एकदा राहुल नावाचा एका मोठ्या पदावर काम करणारा मुलगा एका संत माणसाकडे जातो आणि त्यांना सांगतो की माझ्या आयुष्यातील तणावामुळे आणि ओव्हरथिंकिंगमुळे मला शांत झोप येत नाही, सतत माझी एनर्जी लेवल कमी होत आहे, माझी काम करण्याची क्षमता कमी होत चालली आहे, तर मी काय करू? तर त्यावर तेथील संत व्यक्ती राहुलकडे बघतात आणि तेथे जवळ असलेली एक छोटी वीट राहुलच्या हातात देतात व पकडून ठेवायला सांगतात. सुरुवातीला राहुल ती वीट पकडून ठेवतो, पण अर्ध्या एक तासानंतर ती वीट राहुलच्या हातातून खाली पडते, कारण एवढा वेळ ती वीट पकडून राहुलच्या हातातील ताकद कमी झालेली असते. त्यावर मग संत सांगतात की जसे तुम्ही ही वीट जास्त वेळ पकडल्याने तुमच्या हाताला वेदना झाल्या, तसेच जर तुम्ही एकच विचार जास्त वेळ मनात ठेवला तर त्याचे सुद्धा खूप वाईट परिणाम तुमच्या मनावर होतात. त्यामुळे एका गोष्टीवर जास्त विचार न करता पुढे जायला शिका. तर मग आता आपण बघू overthinking का होते. तर आजकाल सर्वच लोक सोशल मीडियाचा वापर करतात आणि सोशल मीडियावर बघतात कशा प्रकारे ही साधारण व्यक्ती प्रसिद्ध झाली आहे, तर आपणच का मागे आहोत, आपण सुद्धा मेहनत करत आहोत. तर मग या गोष्टीचे रूपांतर ओव्हरथिंकिंगमध्ये होते. आपण आपल्या चुका शोधत बसतो, आपल्या नशिबाला दोष देतो आणि सतत त्या गोष्टींवर रोज तोच विचार करत बसतो. त्यानंतर जर तुम्हाला कोणी वाईट बोलले, तुमचा अपमान केला, तर तुमच्या मनात सतत तोच विचार येतो, तुम्हाला त्या व्यक्तीचा राग येतो. नाहीतर तुम्ही त्या व्यक्तीचा अपमान करण्याचा, त्या व्यक्तीचा बदला घेण्याचा विचार करतात आणि ओव्हरथिंकिंगच्या जाळ्यामध्ये अडकतात. तर असे होऊ नये यासाठी आम्ही तुम्हाला काही उपाय सांगणार आहोत, तर त्यामुळे तुमचा नक्कीच फायदा होईल. तर सर्वात पहिले प्रेझेंटमध्ये जगायला सुरुवात करा. मागे काय झाले आणि पुढे काय होणार या दोन्हीही गोष्टी आपल्या हातात नसतात. तर आपल्या हातात फक्त आणि फक्त आपला वर्तमान काळ आहे. तर मग आपल्या सध्याच्या कामावर लक्ष द्या. जर तुम्ही काम करत असाल तर त्यावर लक्ष केंद्रित करा आणि जर तुमच्या कुटुंबाबरोबर आणि मित्रांबरोबर असाल तर फक्त त्यांच्याकडे लक्ष द्या, एन्जॉय करा, तरच तुमचा तणाव कमी होईल. त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे छोट्या छोट्या स्टेप घ्या. कोणीही व्यक्ती एका दिवसात प्रसिद्ध होत नाही, त्यामागे बराच काळ आणि त्या व्यक्तीची मेहनत असते. आपण सोशल मीडियावर फक्त त्यांचे सक्सेस बघतो, तर मग त्यांच्या सक्सेसला बघून ओव्हर थिंकिंगला परत सुरुवात करू नका. छोट्या स्टेप्स घ्या, रोज काम करा, स्वतःवर पैसा आणि वेळ खर्च करा. तुम्ही सुद्धा एक दिवस तुमच्या क्षेत्रात प्रसिद्ध होणारच, कारण यश हे सुद्धा काहीतरी मोबदला मागत असते. तर मग सतत विचार करण्यापेक्षा सतत स्वतःवर फोकस करा. छोट्या लोकांच्या अपमानाला विसरून जा, मेडिटेशन करा आणि आपल्या आसपासच्या लोकांमध्ये काहीतरी मोठे करून दाखवा.